गाड्या आल्याशिवाय गट सोडायचा नाही. लक्षात ठेवा, गाड्या येतात, अजून गाड्या येत आहेत, गट सोडू नका, गट सोडू नका, गाड्या येत आहेत, थांबा. गाड्या सुटल्या,
चला प्रेक्षकांना विनंती असेल मधला पट्टा मोकळा करा.
गाड्या सुटल्या बघा.
गट सुटलेला आहे, वेगाने गट सुटलेला आपण पाहतोय. दोन्ही काली बैल आपण जर पाहिलं तर पुढे पळतात एक नंबरला. अतिशय वेगाने सुटलेला हा गट आपण पाहतोय. खांबा फिरण्यासाठी चाललाय. समवेत आपले पंच आपण पाहतोय.
काय करतो?
सर्व पंचांना विनंती आहे, सर्व गाड्या आल्याशिवाय गट सोडू नका.
घेतली घेतली घेतली. हा,
या ठिकाणी स्क्रीनवर बघा, सुंदर आपल्याला आनंद उपभोगता येतोय.
गाडी येते, गाडी येते, गाडी येते, गाडी येते, गाडी येते, गाडी येते, चल. गाडी येते, चल. सावली, काय करतोस
आता गट क्रमांक 2 क, गट क्रमांक 2 क चा निकाल आलेला आहे.
तू? एवढा जोरात नको टाकू गाडी. मग गाडी आधीच काढून घे ना.
प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला नरेश पडियार गोंधळपाडा,
लवेशला पाठव इकडं. लवेश, लवेश
हा, भिजलो काय?
नरेश पडियार गोंधळपाडा ही गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे.
कॅमेरा परत पाणी उडालं. मोबाईल भिजला ना तर हे नाही, वॉरंटी नाही
आहे तिथं, त्याला इकडं पाठव.
विनीत जितेंद्र वर्तक वर्सोली, विनीत जितेंद्र वर्तक वर्सोली द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. आणि गंगाई जानू शिंदे उसर, गंगाई कैलासवासी गंगाई जानू शिंदे उसर यांची गाडी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे.
आधीच काढून घे ना, आधीच काढून घे ना.
सर्व प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या मानकऱ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, सहभागी गाडीवाल्यांचं कौतुक.
मग काय?
धन्यवाद.
हॅलो रसिक प्रेक्षकांना खुशखबर, खुशखबर, खुशखबर. मसा ग्रुप खारेपाट विभाग मित्रमंडळ यांच्या वतीनं दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी, मित्रांनो सकाळी स्पर्धा आहे का संध्याकाळी?
काय
शर्यत सकाळी होणार आहे. 18 फेब्रुवारी 2024 रोजी 7:30 ही शर्यत होणार आहे. मसा ग्रुप खारेपाट विभाग मित्रमंडळ यांच्या वतीनं बैलगाडीची शर्यत आहे. ठिकाण आहे पेझारी पलीभाट माती बंदर. सर्व रसिक प्रेक्षकांनी त्याचबरोबर गाडा मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
खालून टाक, खालून टाक, खालून टाक गाडी, खालून टाक. फिरव.
आनंदाचा गुलाल पडियार सरांनी उडवलेला आहे. आपण पाहिलं गाडा मालक या ठिकाणी उपस्थित झाले होते. अर्थातच आपली गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आणि तदनंतर आपण पाहिलं गुलाल भंडाराची उधळण या ठिकाणी होताना दिसली आपल्याला. तर आपण पाहतोय स्क्रीनवर पुन्हा एकदा बैलगाडीचा तांडा, जबरदस्त बैलगाडीची शर्यत. खऱ्या अर्थानं अशा बैलगाड्या कधी पाहायला मिळतात तर याच गावात जेव्हा आवाजची यात्रा असते त्यावेळेला पूर्ण रामराज पट्ट्यापासून ते अलिबाग पासून येणाऱ्या सर्व गाड्या या मात्र आवाजच्या यात्रेसाठी येत असतात. असा तांडा मात्र आपण पाहत असतो. ही एक आठवण आहे मित्रांनो आवाजच्या यात्रेची, हे एक वरदान आहे या देवाचं, नागेश्वराचं.
हलवू नको, हळूच घालून.
आणि आज अर्थातच या ठिकाणी आपण ही बैलगाडीची शर्यत घेतलेली आहे. फार सुंदर बैलगाडीची शर्यत. खांबाला गाड्या टर्न होत आहेत. आपण पाहतोय झेंडा टर्न झालेला आहे. पाहूया, फार सुंदर गाड्या झेंड्याला टर्न झालेल्या आहेत. कोणाच्या गाड्या बाहेर गेले नाहीत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हौशी मौजेचा हा खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत.
थांब थांब थांब.
नाद एकच बैलगाडा शर्यत. अनेक शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं तो शब्द बोलणं चुकीचं आहे, परंतु जागा जमिनी विकून सुद्धा बैल घेतलेले आहेत, म्हणून गाडी मागे हुरला.
चल हळूहळू.
तर आपण या ठिकाणी पाहतोय बैलगाडी स्क्रीनवर, या स्क्रीनवर एलईडी स्क्रीनवर बैलगाडीची शर्यत पाहायला मिळाली. पाहूया गाड्या परतीच्या मार्गावर आहेत. या गटामध्ये गाड्या मोठ्या आहेत, वेगवान गाड्या आहेत. काय म्हणाल सर?
धन्यवाद.
2 मिनिटं.
महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची असणारी अस्मिता, शेतकऱ्यांचा खेळ, शेतकऱ्यांचा छंद म्हणून बैलगाडीकडे पाहिलं जातं.
चल वरून, चल वरून, चल वरून,
आणि बैलगाडी स्पर्धा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये तिच्याकडे पाहिलं जातं.
चल. हे अजून किती गाठ आहेत?
अशी उत्सुकतेने पाहिली जाणारी स्पर्धा आहे. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. बैलगाडी गट क्रमांक 3 गट खांबाला वर्षा करून काही क्षणामध्ये या ठिकाणी अंतिम रेषेकडे परतताना दिसतोय. अतिशय वेगवान गतीनं पुन्हा एकदा अंतिम रेषेकडे काही क्षणामध्ये हा गट येईल. आपलं लक्ष तिकडे असलं पाहिजे.
काढून घे गाडी.
आजच्या या शर्यतीसाठी फायनल गटासाठी बुलेट गाडी, प्रथम क्रमांकाला बुलेट गाडी, द्वितीय क्रमांकाला शाईन गाडी, तृतीय क्रमांकाला स्प्लेंडर गाडी आणि हे जी बक्षिसं ठेवलेली आहेत तर या फायनल गटाची बक्षिसं सन्माननीय श्री रणजितदादा राणे, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोषजी गावंड संतोष महादेव गावण सरपंच ग्रामपंचायत सासवणे या दोन महान व्यक्तींकडून या पहिल्या गटाची बक्षीस, फायनल गटाची बक्षिसं दिलेली आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर. जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडे आहेत. खऱ्या अर्थानं रणजितदादा राणे आणि अर्थातच गावण सर यांच्या माध्यमातून आपण ही बक्षिसं पाहतोय फायनलची. पुन्हा पुन्हा त्यांना धन्यवाद देऊया. या ठिकाणी आपण पाहतोय चुरस लागलेली आहे. पुन्हा एकदा पाहूया या चुरशीमध्ये कोण खऱ्या अर्थानं विजयी ठरणार. तिन्ही जोड्या अतिशय वेगाने धावताना दिसतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय मोठी मोठी बैल, देखणी बैल, सुंदर बैल आणि अर्थातच रायडरची सुद्धा कसरत या ठिकाणी चालू आहे. दोन्ही गाड्या आपापसात भिडलेल्या आहेत एकमेकांना.
चल
लाजवाब शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. पाहूया, बघा थोडासा फरक पडला इथे, मात्र एक गाडी पुढे आलेली आहे.
सरळ नको रे घेऊ त्याला. चल चल
सेमीफायनल गाडी
महाराष्ट्राची शान, बैलगाडीची बारी, पंढरीची वारी आणि लाल मातीची कुस्ती. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. बैलगाडी गट क्रमांक 3 अतिशय वेगवान गतीनं अंतिम रेषेकडे परतताना दिसतोय. सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या, सर्वांच्या टाचा उंच झालेल्या आहे. वा वा वा, जुगलबंदी लागलेली आहे, झटापट लागलेली आहे, बैलगाड्यांची चुरस लागलेली आहे. वा वा वा, पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा. सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे, सर्वांच्या टाचा उंच झालेला आहे. वा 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 वा, हा बैलगाड्यांचा थरार आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे, हा बैलगाड्यांचा आनंद आपण लुटायचा आहे. आणि हे करत असताना आपण आपली काळजी घ्यायची आहे. वा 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 वा, पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा.
पहिली गाडी आल्यानंतर लगेचच आपण पाहिलं गुलालाची उधळण झाली. जबरदस्त बैलगाडीचा थरार आपण या मैदानात पाहतोय.